आजच्या रेसिपीमध्ये आपल्याला पाहायचं आहे एकदम चौपट फुलणारे हे बॉबी पापड. याला कुठे कुठे mamadiसुद्धा म्हणतात. तर अतिशय करायला अतिशय सोपी आणि तुम्ही बघू शकताय खूप छान अशी टेस्टी पण लागते आणि एकदम स्मूथ बनते. तर जास्त काही वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. video शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. 1-2 किलोच्या प्रमाणात आपल्याला ही mamadi बनवायची आहे. तुम्ही बॉबी पापड पण म्हणू शकता. अशा पद्धतीने एकदम सॉफ्ट असं आपण जसं भाकरीचं पीठ दळून आणतो तसं सेम तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर घरातच फॅनच्या वाऱ्याखाली वाळवले आणि त्याच्यानंतर मग हे पीठ करून आणलेलं आहे. तर इथे सगळ्यात अगोदर आपल्याला पीठ मोजून घ्यायचं आहे. इथे पीठ मोजून घेतलं मी, आता एक पातेलं भरून पीठ आहे तर त्याच मापाने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर हे पीठ आपण सगळ्यात आधी काढून घेऊया आणि त्यानंतर त्याच पातेलं मी धुवून त्याच्यानेच पाणी घेते. तर एक पातेलं पिठासाठी आपल्याला 2 पातेले आणि वरती एक अर्धा पातेलं, अडीच पातेलं आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि वरचं जे अर्धे पातेलं आहे ते आपल्याला काढून ठेवायचं आहे, जेणेकरून शिजवते वेळेस आपल्याला ते कमी पडले तर लागेल. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी गरम करायला हे पातेलं ठेवलेलं आहे. तर ते आता उकळी येईपर्यंत आपल्याला त्यासाठी लागणारे मसाले आपल्याला घ्यायचे आहेत. तर इथे मी घेतलेला आहे जिरे. जिरे तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, पण टाकल्यानंतर खूप छान लागतात. आणि इथे तुम्ही बघू शकताय हा पापडखार घेतला आहे 2 चमचे. जिऱ्याची पूड मी थोडीशी वाटून घेतली आहे आणि चवीपुरतं मीठ घेतले आणि थोडेसे तीळ घेतलेले आहेत. ते अतिशय छान लागतात असं कुरकुरीत, त्यामुळे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकताय पाणी चांगलं उकळलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला हे मसाले टाकून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित असं त्याला फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता एकजीव असे मसाले करायचे आहेत. तर त्यामध्ये आपल्याला आता साईडला थोडंसं पाणी काढून ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकताय, ते त्यातलंच अर्धं पातेलं पाणी आहे. तर हे गॅस मी खाली घेतला आहे, वरती फिरवता येत नाही म्हणून एक लाटणं घ्यायचं आणि लाटण्याच्या साहाय्याने आपल्याला एका हाताने हलवायचं आहे आणि एका हात कुणाच्या तर मदतीने आपल्याला थोडं थोडंसं हे तांदळाचं पीठ असं घालून घ्यायचं आहे. थोडं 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 प्लेटच्या साहाय्याने असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि एका हाताने पूर्ण व्यवस्थित असं लाटणं फिरवून घ्यायचं आहे, जसं की व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता जेवढं तुम्ही हळूहळू असं कराल ना, म्हणजे फास्ट एकच साईडने आपल्याला फिरवायचं आहे, असं उलटं फिरवायचं नाही आहे. उलटं फिरवल्यानंतर त्यामध्ये गुठळ्या होऊ शकतात. आपण जसं कुरडईचं शिजवतो ना त्याच टाईपचं, फक्त एवढंच आहे की हे आपलं जास्त घट्टसर असतं आणि त्याच्याप्रमाणेच कुरडईप्रमाणेच याला पण खूप म्हणजे नाही का शिजायला पण थोडासा वेळ लागतो तांदळाचा असल्यामुळे आणि याला पाणी पण खूप जास्त लागतं जास्त प्रमाणात. त्यामुळे जेवढं होईल तेवढं आपल्याला पीठ यात व्यवस्थित असं टाकून व्यवस्थित असं त्याला मध्ये फिरवून घ्यायचं आहे, चांगलं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून कुठेच गुठळ्या वगैरे राहिल्या नाही पाहिजेत. तर इथे मला व्यवस्थित वाटते तर हा आहे तेवढं पीठ मी यामध्ये घेतले आता. आणि त्यानंतर व्यवस्थित असं तुम्ही जसं बघू शकता व्हिडिओमध्ये अशा पद्धतीने दोन्ही हाताने व्यवस्थित असं फिरवून लाटणं जे आहे ते त्याच पद्धतीने तुम्ही असं फिरवायचं आहे. हवं तर तुम्ही पळी आहे त्याने पण करू शकता, पण लाटण्याने कसं व्यवस्थित जमतं आणि गुठळ्या होत नाहीत. तर इथे तुम्ही बघू शकताय आता गरम गरम असण्याच गॅस थोडासा मीडियम म्हणजे एकदम कमी करूनच आपल्याला हे पीठ हटून घ्यायचं आहे. जास्त हाय केलं तर मग त्यामध्ये गुठळ्या होऊ शकतात. अशा पद्धतीने हे झालेले आहे. आता थोडंसं थंड पाणी हाताला लावून लाटण्याचं मी साईडला काढून त्यामध्ये ठेवले आणि व्यवस्थित असं त्याला आता झाकण ठेवून तुम्ही किंवा हाताने पण चमच्याने पण असं फिरवू शकता, जेणेकरून गुठळ्या होणार नाहीत आणि त्यामुळे त्याच्या पण गुठळ्या निघून जातील. तुम्हाला आवडीप्रमाणे असं पण तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने केल्याने काय होतं, एकदम असं फुलतात त्या चांगल्या. जेवढं आपण चांगलं म्हणजे फेटल ना तर तेवढं ते छान फुलतं. त्यामुळे अशा व्यवस्थित करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं असं पाणी लावून हाताचा एकदम असं वाफवायला ठेवायचं, एकदम घट्ट असं दाबून त्याला हाताला पोळू शकतो. त्यामुळं थंड पाण्याचा हात लावायचा आणि एकदम मीडियम फ्लेमवरती आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. जवळजवळ 1 तास पाऊण तास तर तुम्ही 1 तास ठेवू शकता एकदम कमी फ्लेमवरती. थोडासा तवा खाली ठेवून पण तुम्ही ठेवू शकता. त्यामध्ये अधूनमधून 15-15 मिनिटाला काढायचं आहे आणि असं सेम आपण आत्ता कसं पीठ फेटून घेतलं त्याच पद्धतीने लाटणं ठेवून असं आपल्याला करून घ्यायचं. असं केल्यामुळं काय होतं, ते सगळ्या बाजूने वरचं पीठ कसं शिजलं जात नाही, त्यामुळं असं फिरवून घेतलं ना तर सगळीकडे व्यवस्थित शिजलं जातं. आणि तांदळाचं पीठ आपण कोरडं घेतलं होतं त्यामुळे आपल्याला खूप वेळ लागतो शिजण्यासाठी, त्यामुळे 1 तासभर तर मी शिजायला ठेवलेलं होतं. अशा पद्धतीने व्यवस्थित असं 10-10 15-15 मिनिटांनी आपल्याला झाकण उघडून असं व्यवस्थित फेटून घ्यायचं आणि परत पाण्याचा हात लावून परत त्याला झाकून ठेवायचं आहे, त्यामुळे आपल्याला एकदम छान बॉबी पापड पाहायला मिळतात. तर तुम्ही बघू शकता आता हे पीठ आपल्याला 1 तासभरानंतर शिजलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हा सोऱ्या लागतो. हा जो सोऱ्या आहे आपण पापडी बनवतो तशा टाईपचा घ्यायला लागतो. पापडीची चाळणी जी असते तर ती घ्यायची आहे. आणि त्यानंतर मी टेरेसवरती आता व्यवस्थित असं पेपर टाकलेला आहे, प्लास्टिक पेपर. आणि त्यानंतर मग हे जे आहे ममडीचं पीठ तर मी वरती आणलेलं आहे, ते आता परत एकदा फिरवून व्यवस्थित घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग ते आपल्याला व्यवस्थित असं तुम्ही बघू शकता शिजले का कसं पाहायचं तर आपल्या हाताला एकदम चिटकत नाही तोपर्यंत आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपल्या हाताला चिटकतं तोपर्यंत शिजलं नाही असं समजायचं. आता हे व्यवस्थित शिजलेले, आता आपण या सोऱ्यामध्ये आपल्याला याला घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं प्लॅस्टिक पेपरवरती टाकू शकता. तुम्ही हवं तर तुम्ही साडीवरती पण टाकू शकता याला, कारण कधी कधी पाणी सुटतं उन्हामुळे, त्यामुळे तुम्ही साडीवर किंवा कॉटनचा कापड जो असतो धोतरीचा कापड वगैरे तर त्याच्यावरती पण तुम्ही घालू शकता. अशा पद्धतीने हे व्यवस्थित असं दाबून भरायचं जेणेकरून तुटणार नाही. आणि अशा पद्धतीने व्यवस्थित पकडून व्यवस्थित असं उन्हामध्ये आपल्याला अशी एकदम तार तार किंवा छोटे छोटे पण तुम्ही घालू शकता. असं मी व्यवस्थित असं ओढून लांब असं ओढून घेते. तुम्ही बघू शकता एकदम छान येत आहेत. याचा अर्थ आपले तुटत नाहीत कुठेच, याचा अर्थ आपले mamadi छान शिजलेली आहे. फास्ट ओढायचं, थोडं थोडं स्लो ओढलं तर मग व्यवस्थित असे बॉबी पापड येत नाहीत. आणि पुढे वरती जे वाळायला टाकलं आहे ते खारुड्या टाकलेल्या आहेत, त्याचं जर रेसिपी नसेल पाहिली तर नक्की पाहून घ्या. आणि नंतरची रेसिपी आपली येणार आहे ती म्हणजे खिच्चे पापड. तर खिच्चे पापड करून खूप भारी झालेले आहेत, त्याची पण रेसिपी लवकर येणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशा पद्धतीने हे आपल्याला mamadi घालून घ्यायची आहे व्यवस्थित अशी. अशा पद्धतीने मी सगळ्या प्रकारने थोडंसं कमी पडलं होतं, पेपर पूर्ण भरला होता तेव्हा मी इथे ओढणीवरती सुद्धा टाकलेले कॉटनच्या. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे mamadi झालेली आहे, एकदम व्यवस्थित भारी झालेली आहे. तर पीठ संपले आणि शेवटचं असताना ते पण खायला मस्त लागतं. अशा पद्धतीने 2 दिवस कडकडीत उन्हात वाळवायची आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता असं चौपट आपली mamadi फुलते. तर आता आपण तळून बघूयात. 2 दिवस चांगली वाळवलेली आहे उन्हामध्ये, कारण वर्ष 2 वर्ष हे टिकते चांगली. तुम्ही 2 वर्ष 3 वर्ष ठेवून खाऊ शकता, अतिशय उत्तम लागते. तुम्ही बघू शकता कसली भारी फुलली आहे, पांढरी शुभ्र झाली आहे. अशा पद्धतीने अजून खूप साऱ्या बॉबी पापड आपण तळून मस्त असे खाऊया. मुलांना मधल्या वेळेत पण खायला खूप छान लागतात. आणि न काही भिजवता न काही करता म्हणजे नाही का नुसत्या पिठाच्या आपण बनवलेल्या आहेत, तर किती भारी झालेल्या आहेत कुरकुरीत, तुम्ही बघू शकताय. अतिशय उत्तम, अतिशय भारी. घेतल्या आपण किती होत्या 4 आणि किती जास्त झालेल्या आहेत तुम्ही बघू शकताय. एकदम असं छानसे फुलतात आणि एकदम कमी वेळेत छान असं बनतात. तर नक्की एकदा ट्राय करून बघा आणि मला सांगा कमेंट करून कशी वाटल्या तुम्हाला. चला परत भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या सगळ्यांनी.